GR corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महाराष्ट्र राज्यात mukhyamantrimaziladkibahin yojna सुरू करण्यास मान्यता देण्याबाबतला अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय दिनांक 28 जून 2024 रोजी महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागानं निर्गमित केलेला आहे. काय आहे हा शासन निर्णय, नेमका या योजनेचा उद्देश काय आहे, swaroop काय आहे, योजनेचे लाभार्थी कोण आहेत, patrata काय आहे आणि ही प्रक्रिया जी आहे ती कशी असणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनेलवर आपण नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला नेहमीच मिळत राहील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाचा दिनांक 28 जून 2024 रोजीचा महाराष्ट्र राज्यामध्ये mukhyamantrimaziladkibahin yojna सुरू करण्याबाबतला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. याच्यामध्ये प्रस्तावना दिलेला आहे. महाराष्ट्र राज्यातील महिलांचं ॲनिमियाचं प्रमाण 50%पेक्षा जास्त आहे, 50पेक्षा जास्त आहे. तसंच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगाराची टक्केवारी 59.10% व स्त्रियांची टक्केवारी 28.70% इतकी आहे. आणि ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणं आवश्यक आहे. आणि या संदर्भात राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणं आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची mukhyamantrimaziladkibahin yojna सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. या योजनेचा उद्देश जो आहे तो महिलांना, मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून देणं, त्यांचं आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणं, स्वावलंबी आत्मनिर्भर बनवणं आणि महिलांना आणि मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणं, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणं हे याचं मेन swaroop आहे, उद्देश आहे. या योजनेचं swaroop म्हणजेच या दरम्यान महिलांना बँक खात्यामध्ये दरमहा रुपये 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाणार आहे. पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट बँक खात्यामध्ये ही रक्कम मिळणार आहे. केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभांच्या योजनेद्वारे रुपये 1500पेक्षा कमी लाभ घेत असलेल्या फरकाची रक्कम जी आहे ती पात्र महिलेस देण्यात येणार आहे. या योजनेत लाभार्थी कोण असणार आहे तर 21 ते 60 वर्ष वयोगटातील ज्या विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला ज्या आहेत त्या योजनेच्या लाभार्थी असणार आहेत. patrata ज्या आहे ती patrata अशी असणार आहे. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणं आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. किमान वयाची 21 वर्षे पूर्ण असायला हवीत आणि कमाल वयाची 60 वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. आणि लाभार्थ्याचं बँक खातं असणं आवश्यक आहे आणि लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न जे आहे, जी महिला पात्र असणार आहे किंवा पात्र ठरण्यासाठी कुटुंबाचं जे वार्षिक उत्पन्न असणार आहे ते 2.5 लाखापेक्षा जास्त नसावं, अशी सुद्धा यामध्ये अट घालण्यात आलेली आहे. याच्यामध्ये ज्यांचं एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक आहे ते या योजनेसाठी अपात्र असणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी सेवेत कार्यरत आहेत, असे कर्मचारी किंवा असे लाभार्थी या योजनेमध्ये अपात्र असणार आहेत. सदर लाभार्थी महिलेनं शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे रुपये 1500पेक्षा जास्त लाभ घेतला असेल किंवा घेत असेल तर ती महिला या योजनेसाठी अपात्र असणार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहे, त्याही महिलांना या संदर्भात याच्यामध्ये अर्ज करता येणार नाही. ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य असतील त्यांना सुद्धा या योजनेद्वारे अर्ज करता येणार नाही. ज्याच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेत जमीन आहे त्यांना सुद्धा या योजनेमध्ये सहभागी होता येणार नाही. ज्यांच्याकडं चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत असेल तर त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ जो आहे तो घेता येणार नाही. तर अशा पद्धतीनं या patrata अपात्रता असणार आहेत आणि सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरता कागदपत्र सादर करणं आवश्यक आहे आणि या संदर्भात पहिलं कागदपत्र जे आहे ते योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावे लागणार आहेत. लाभार्थ्याचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे. महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्माचा दाखला असणं गरजेचं आहे. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब उत्पन्नाचा दाखला जो आहे कुटुंब प्रमुखांचा तो असणं गरजेचं आहे आणि या दाखल्यावरती 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असणं गरजेचं आहे. बँक खातं, पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत असायला हवी, पासपोर्ट आकाराचा फोटो आणि रेशन कार्ड, त्याचबरोबर सदर योजनेच्या अटी शर्तीचं पालन करण्याबाबत हमीपत्र देखील घेतलं जाणार आहे. लाभार्थ्याची निवड जी आहे ती करत असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थीची patrata अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावं आणि त्यानुसार सदर योजनेकरता अंगणवाडी सेविका किंवा पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या निश्चित करण्यात आलेल्या आहेत आणि त्या संदर्भातली माहिती सुद्धा याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीनं ही योजनेची प्रक्रिया, patrata, कोण अर्ज करू शकणार आहेत आणि संपूर्ण अर्ज करण्याची कार्यवाही जी आहे ती देण्यात आलेली आहे. यानंतर शेवटचा मुद्दा जो आहे, योजनेची कार्यपद्धती कशी असणार आहे, तर अर्ज करण्याची प्रक्रिया जी आहे ते अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरलं जाऊ शकतात. त्यासाठी प्रक्रिया विहित करण्यात आलेली आहे. यामध्ये पात्र महिलेच या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय इथं उपलब्ध असणार आहे. भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, सेतू सुविधा केंद्रमध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांच्याद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावतीसुद्धा दिली जाणार आहे. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती विनामूल्य असणार आहे. अर्जदार महिलेनं स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणं आवश्यक असणार आहे, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि eKYC करता येईल. यासाठी महिलेनं खालील माहिती आणणं आवश्यक आहे. याच्यामध्ये कुटुंबाचं पूर्ण ओळखपत्र, रेशन कार्ड असायला हवं आणि स्वतःचं आधार कार्ड तिच्याकडे असायला हवं. आणि अशा पद्धतीनं अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी पोर्टल ॲपवर जाहीर केली जाणार आहे आणि त्याची प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत वार्ड स्तरावरील सूचना फलकावर देखील लावण्यात येणार आहे. आणि या संदर्भात जर आक्षेप असेल तर जाहीर यादीवरील हरकत पोर्टल ॲपद्वारे प्राप्त केल्या जातील. याशिवाय अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र यांच्यामार्फत बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी हरकत तक्रार नोंदवता येईल. लेखी ऑफलाईन प्राप्त झालेल्या हरकती तक्रारी रजिस्टरमध्ये नोंदवल्या जातील आणि ऑनलाईन अपलोड केल्या जातील. पात्र लाभार्थी यादी जाहीर केल्याच्या दिनांकापासून 5 दिवसापर्यंत सर्व हरकत तक्रार नोंदवणं आवश्यक असणार आहे. आणि सदर हरकतीचं निराकरण करण्यासाठी संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तक्रार निवारण समितीसुद्धा गठीत करण्यात येणार आहे. आणि सदर समितीमार्फत प्राप्त हरकतीचं निराकरण करण्यात येऊन पात्र लाभार्थ्यांची अंतिम यादी तयार केली जाणार आहे. आणि सदर पात्र अपात्र लाभार्थ्यांची स्वतंत्र यादी अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत वार्ड स्तरावर सेतू सुविधा केंद्र तसेच पोर्टल ॲपवर देखील जाहीर केली जाणार आहे. पात्र अंतिम यादीतील महिला मृत झाल्यास सदर महिलेचं नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार आहे. लाभाच्या रकमेचं वितरण प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ जो आहे तो हस्तांतरण सक्षम बँक खात्यात जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालयामार्फत जमा केलं जाणार आहे. आणि या संदर्भातली ही संपूर्ण जी माहिती आहे ती संपूर्ण माहिती यांच्यामध्ये देण्यात आलेली आहे. या योजनेचं संनियंत्रण व आढावा घेण्याकरता राज्यस्तरावर समितीसुद्धा गठीत करण्यात आलेली आहे, त्याचीसुद्धा माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीनं या समितीच्या कामकाजासंदर्भात सुद्धा याच्यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीनं महिला सबलीकरणाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वपूर्ण असा हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे आणि त्याची कार्यवाहीसुद्धा सुरू झालेली आहे.
तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय, महत्त्वपूर्ण व्हिडिओ. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असतात नक्की कमेंट करा. धन्यवाद.